भारंगी नदी पूरग्रस्त संघर्ष समिती शहापूर यांचे शहापूर तहसील येथे बेमुदत उपोषणाला सुरुवात. पूरग्रस्तांच्या प्रमुख मागण्या. भारंगी नदीचे पुराचे पाणी नदी काठावरील वस्तीत शिरून झालेल्या कारणीभूत ठरलेल्या नदीपात्रातील अतिक्रमित नगरपंचायतीची बांधकामे त्वरित जमीनदोस्त करून नदी पूर्ववत करणे. बांधकामे जमीनदोस्त करून नदीचे खोलीकरण करण्यास मंजुरी देणे.
साहेब, सात जुलैला जो महापूर आला भारंगी नदी, त्या पुरामध्ये
नदीपात्रात बांधकामे करण्यास परवानगी देणाऱ्या नगरपंचायतीचे मुख्य कार्यकारी अधिकारी व जलसंधारण विभाग भातसा यांचे कार्यकारी अभियंता यांना निलंबित करून त्यांच्यावर गुन्हे दाखल करणे व त्यांची खातेनिहाय अंतर्गत चौकशी करणे. पूरग्रस्तांना विना विलंब भरपूर नुकसान भरपाई मिळावी. उपोषणकर्ते भारंगी नदी पूरग्रस्त नागरिक बंधू भगिनी शहापूर कळंबे.
जुलैला जो महापूर झाला त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
तसेच शहापूर नगरपंचायत मुख्याधिकारी गायकवाड साहेब यांनी अशा प्रतिक्रिया दिल्या आहेत की नदीपात्रात नगरपंचायतची जी काही विकास कामे चालू आहेत त्या संदर्भात सात जुलैला जो काही महापूर आला त्या महापुरात तत्कालीन ज्या काही उपाययोजना करायच्या आहेत त्या उपाययोजनाच्या अंतर्गत नदीपात्रात जी काही रस्त्याची संरक्षक भिंत होती तिची उंची कमी करण्याचे काम चालू आहे. मधला भराव काढण्याचे काम चालू आहे. त्या संदर्भात तांत्रिक अहवाल प्राप्त करून घेण्याची कारवाई चालू आहे.
संदर्भात आज आंदोलनाला नागरिक बसले, काय?
सदरचा अहवाल प्राप्त झाल्यानंतर योग्य तो निर्णय घेण्यात येईल.
इथं आंदोलन जो चालू आहे, कारण सात जुलैला जो पाऊस पडला आणि जी पूर सदृश परिस्थिती निर्माण झाली त्यात गुजराती भाग, गुजराती नगर, कळंब्याचा बराच भाग म्हणजे कधी वीस पंचवीस वर्षात तेवढं पाणी आलेला नव्हता, तेवढा ही जी वाल बांधलेली आहे शापूर आपला भारंगी नदीमध्ये शापूरच्या बाजूला आणि रस्ता केलेला आहे, त्यानंतर तो गणेश घाट बांधलेला आहे शापूर नगर आणि त्या बाजूला तो गार्डन, या तिन्ही जी अतिक्रमण नदीत झालेली आहेत त्यामुळं हा पाणी पूर्ण कळंबा ग्रामपंचायत आणि गुजराती नगरमध्ये म्हणजे आमच्या भागात पण हा कधीच वीस पंचवीस पन्नास वर्षात कधी घुसलेला नव्हता, तो आज झाला. आणि त्याच्यामुळं कमीत कमी एक ऐंशी नव्वद घरांची परिस्थिती एकदम खराब झालेली. त्यांच्या कोणाची घरातली फर्निचरपासून तर अन्नधान्य असेल, कोणाच्या गाड्या असतील, म्हणजे लाखोनी नुकसान झालेलं होतं. आणि त्याबद्दल आम्ही त्याच दिवशी सकाळी आंदोलन छेडलेलं होतं भारंगी पुलावरती. आणि त्यावेळी प्रांताने येऊन दौलत दरोडा होते, बरोडा साहेब होते आणि तहसीलदार आणि मुख्य अधिकारी यांना घेऊन जेव्हा पाहणी केली तेव्हा ती त्यांनी स्वतः कबूल केला का हे जे काही पाणी घुसलेलं आहे त्यामध्ये हा जी वाल बांधलेली आहे किंवा तो रस्ता बनवलेला आहे किंवा तो गणेश घाट असेल किंवा तो गार्डन असेल यामुळेच हा पाणी घुसलेला आहे. तर त्यांनी तात्काळ मुख्य अधिकाऱ्याला सांगून आमच्याशी मिटिंग लावून त्यांना ते ताबडतोब तोडायला सांगितलेला होता आणि त्याची सर्व जबाबदारी मुख्य अधिकारी म्हणून मुख्य अधिकाऱ्यांना दिलेले होते. त्यांनी एक तासानंतर आम्हाला पत्र दिलं का बाबा हे सर्व आम्ही तोडतो आणि जे काही थोडा पुढचा खालचा जे काय ते टेक्निकल जलसंधारणाशी बोलून आणि त्याची पुढची कारवाई ताबडतोब दोन चार दिवसात आम्ही ती करतो आणि वरची जी काय आहे आता जो लेवलमध्ये पाणी आलेला आहे तो आम्ही ताबडतोब तोडायला घेतो. त्या दिवशी त्यांनी फक्त एक दोन चार घाव घातले जे सी बीने आणि तो काम बंद करून टाकला. म्हणजे थातूर मातूर काम करून आम्हाला त्यांनी फसवलेलंच आहे. त्यामुळं सर्व नागरिकांनी, कारण या चार दिवसात एवढा पाणी पडला त्याच्यामुळं सर्व लोक तीन तीन चार चार वाजेपर्यंत घरी जागे राहिलेले होते तर त्या भीतीने. आणि आज आम्ही तो त्याच दिवशी निर्णय घेतला की आपण आता कलेक्टरकडे जाऊन आम्ही आमरण उपोषणाला बसणार, तर जोपर्यंत हे अतिक्रमण तुटत नाही, मुख्य अधिकाऱ्यांनी जे चुकीचं काम करून जे पास केलेले त्याच्यावर कारवाई होत नाही. त्या जोडीला जई असेल, तांत्रिक सल्लागार असेल का ज्यांनी कायदे नियम अटी जलसंधारणचे असो का कुठल्या पण सर्व धाब्यावर बसून ही बांधकामं आतमध्ये केलेली आहेत, फक्त दोन टक्केची पैसे आहेत. आणि त्यामुळं आता त्याच्यानंतर पण पत्र देऊन कुठल्याही पद्धतीची कारवाई झालेली नाही. फक्त आता नुसता तात्पुरता त्यांनी थोडाफार तोडायला घेतलेला आहे, पण आमची मागणी आहे का ते सर्वच अतिक्रमण तोडण्यात यावे आणि तशी लेखी चुकीचा केलेला त्याच्यावरती ताबडतोब कारवाई व्हावी, अन्यथा आम्ही इथून आमरण कोणावर उठणार नाही. म्हणजे महिला वर्ग असतील पडलेलं नाही, तहसीलदारला पडलेलं नाही, का ते जलसंधारण पडलेलं आहे, अजून कोणी इथं आलेले नाही आहे.
साहेब, सात जुलैला जो महापूर आला भारंगी नदीला, त्या पुरामध्ये जे तिथले रहिवासी होते त्यांचं काही प्रमाणात नुकसान झालेलं आहे, तर त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
मुळात हा नुकसान होण्याचं कारण असं आहे की हे बांधकाम होण्यापूर्वी बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला मी ग्रामपंचायतीमार्फत त्यांना पत्रव्यवहार केला होता की तुम्ही जे आम्हाला कळालं की जे बांधकाम चालू बांधकाम चालू करणार आहे, त्याची मंजूर झालेली आहे, त्याच्याची अजून वर्कआउट झाली नव्हती पण मंजूर झालेली आहे. ते बांधकाम करण्यामुळे आम्हाला का कल्पना मिळाली होती. त्या अनुषंगाने आम्ही त्यांना पत्रव्यवहार केला होता. माझ्याबरोबर आमचे नगरसेविका आहेत स्वाती विश्वनाथ सर, त्यांनी पत्रव्यवहार केला होता. नंतर शापूरचे नगरसेवक आहेत नगरसेविका आहेत रजनी संतोष शिंदे यांनी पत्रव्यवहार केला होता. विकास मंडळ उदाजी बाग यांनी पत्रव्यवहार केला होता. असं असतानाही यांना पूर्वकल्पना देऊन पण त्यांनी टेंडर केलं आणि त्या टेंडर केल्यामुळे त्यांनी काम चालू केलं. विषय असा की जे बांधकाम त्यांनी त्यांनी करायचं होतं त्यांनी ते नदी पात्र सोडून करायला पाहिजे होतं. त्यांनी कुठल्याही प्रकारे आमच्या अर्जदारांना जुमानता त्यांनी ते टेंडर केलं आणि ते टेंडर कॉल करून बांधकाम चालू केलं. ह्या महापुरामुळे ह्या पुरामुळे आमच्या उदाजी बागेमधील सर्व रहिवासींचं मोठ्या प्रमाणात प्रचंड नुकसान झालेलं आहे.
किती गाड्या गेल्या?
तर दहा ते बारा फोर व्हीलरचं नुकसान झालेलं आहे, दहा ते बारा बाईकचं नुकसान झालेलं आहे. घरातलं अन्नधान्य, मुलांचे शाळा शाळा शाळेचे दप्तरं, वह्या पुस्तकं नुकसान झालं, पुरं किराणा सामान गेलेलं आहे.
काय किराणा दुकान वगैरे होतं का?
माझ्या पहिल्या लेनमध्ये जे शॉप्स आहेत ते शॉप्सचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे.
ब्युटी पार्लर ब्युटी पार्लर
हां, ब्युटी पार्लर असेल, नंतर सलून असेल, नंतर लॉन्ड्रीवाले आहेत, किराणा किराणा शॉप आहेत, हे सगळ्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. घरातलं अन्नधान्य वाहून पूर्ण वाहून गेलेलं आहे. अंगावरचे कपडे त्यांना कपडे पूर्ण वाहून गेलेले आहेत. घरातले सगळं फर्निचरचं लॉस लॉस आहे.
तुमची आता पुढची भूमिका काय?
आमची पुढची भूमिका आहे की त्यांना ते जे नदीपात्रात जी बांधकामं आहेत ती बांधकामं निष्कासित करावी, ही आमची मुख्य मागणी आहे. त्याचबरोबर हे बांधकामं करण्यासाठी ज्यांनी जे ठरावावर घेतले असतील किंवा जे परमिशन दिले असतील, जे मुख्य अधिकारी असतील, ते नगरपंचायतचे जे ई असतील आणि तांत्रिक सल्लागार यांच्यावर प्रामुख्याने कारवाई करावी, त्यांना निलंबित करण्यात यावं, संपूर्ण खर्च यांच्यामार्फत वसूल करण्यात यावा आणि जे आमचे उपोषण आमचे जे प्रकल्प पूरग्रस्त नागरिक आहेत ते सगळ्यांची भरपाई करून देण्यात यावी.
आणि सर्वांची एकच मागणी की लवकरात लवकर त्यांनी ते तोडावं आणि आणि अजून तरी कोणाला नुकसान भरपाई पण अजून त्यांनी दिलेली नाही आहे, तर त्यांना ते पण मिळावं आणि त्यांनी ते लवकरात लवकर त्यांनी ते तोडावं, एवढीच एक सगळ्यांची इच्छा आहे.
पण आता तुमची जी मागणी आहे का ते बांधकाम निष्कासित करावं म्हणून, पण आता ग्राम नगरपंचायतनी ते बांधकाम निष्कासित करण्यासाठी कारवाई म्हणजे त्यांनी काम चालू केलंय, मग निष्कासित करून तुमचं समाधान होईल का?
त्याच्यासाठी हो ना,
कारण पण
हो नक्कीच होईल, कारण आणि ते नदीतला गाळ सुद्धा त्यांनी काढायला पाहिजे.
नदीचा गाळ काढून नदीची खोली पण वाढवायला पाहिजे.
खोलीकरण केलं पाहिजे त्यांनी, खोलीकरण आहे ना त्यांनी ते केलं पाहिजे.
कारण जो खालचा नदीचा जो गुजराती बागेकडचा जो भाग होता, जे टप्पे बांधले होते त्यांनी ते टोटल निष्कासित केले आणि आज आता ती जी वॉल बांधली होती ती पण आता निष्कासित करण्यासाठी त्यांचं काम चालू आहे.
बरोबर. हो हो त्यांनी ते नदीचा गाळ पण
परंतु तुमचं सर्वसामान्य नागरिकांचं जे काही नुकसान झालंय त्याबद्दल तुमची भूमिका काय असेल?
त्यांना सगळ्यांना प्रत्येकाची अशी इच्छा आहे की जेवढं आमचं नुकसान झालेलं आहे तेवढं त्यांनी निदान भरून तरी दिलं पाहिजे. पंचनामे करून गेलेत ते, पण त्यांनी तशी भरपाई काहीच दिलेली नाहीये. आणि दुसरी गोष्ट, प्रकाश पाटील साहेब त्या दिवशी येऊन गेले, त्यांनी स्वखर्चाने सगळ्यांनाच मदत केली होती, पण बाकीच्यांनी कोणीच मदत केलेली नाहीये त्यांनी. आणि त्यांची नुकसान जे जेवढं झालंय त्यांनी ऍटलिस्ट तेवढं तरी त्यांना भरून द्यावं, एवढी त्यांची सगळ्यांची इच्छा आहे. आणि तेवढं ते वॉलचं तेवढं लवकरात लवकर त्यांनी हे करावं.
त्यांनी ती ती वॉल वॉल थोडा म्हणजे प्रश्न वॉलचा नाही आहे, प्रश्न रस्त्याचा आहे.
पूर्णपणे
नदीपात्रामध्ये त्यांनी बांधकाम केलेलं आहे, ते बांधकाम पूर्ण निष्कासित करावं. वॉल तोडून वॉलची हाईट कमी करून काय काही निष्पन्न होणार नाही. ते फक्त आमचं आमच्या तोंडाला पाण्यापासून काम चालू आहे. जे बांधकाम आहे ते पूर्ण तोडावं.
आणि त्यांनी दाखवण्यासाठी.
पहिली गोष्ट म्हणजे शहापूर नगरपंचायतीचे काम करताना ज्या जिथून वॉल सुरुवात झाली, बागणीचा ब्रिज आहे, तिथे आकारपडीत जागा आहे शहापूर शहापूर नगरपंचायत हद्दीत, ती प्रशासनाची कमिशनरची परवानगी घेणं गरजेचं होतं. पुढे फॉरेस्ट लँड आहे, फॉरेस्टची परमिशन घेणं गरजेचं होतं. कुठल्या प्रकारच्या परमिशन त्यांच्याकडे नाही आहेत. हां, डी पी आर प्लॅन मंजूर नसताना त्यांनी बांधकाम केलेलं आहे. डी पी आर प्लॅन पहिला मंजूर व्हायला होता, पण तो सँक्शन नसताना त्यांनी काम केलेलं आहे. ते कंप्लीट ते चुकीचं काम केलेलं आहे आणि या चुकीच्या कामामुळेच आज ही परिस्थिती उद्भवली आणि आमच्या नागरिकांचं प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे.
बरं, हा सात तारखेला जी पूर परिस्थिती आली आणि आपल्या नगरपंचायत हद्दीतलं आणि ग्रामपंचायत कळंबे हद्दीमध्ये जो नुकसान झाला, जी पूरपरिस्थिती निर्माण होऊन जो काय आता आपले जे सर्वसामान्य ग्रामस्थ जे आता रस्त्यावर आलेत, बऱ्याचशा लोकांचा लाखो रुपयाचं नुकसान झालंय. आपले स्थानिक प्रतिनिधी जे आमदार असतील, लोकसभा खासदार असतील, ह्यांनी आपल्या ह्या विषयाकडे काय म्हणजे कुठल्या नजरेने बघतात किंवा ते येऊन गेले का, त्यांचं म्हणणं काय आहे?
नाही, हो, येऊन गेले येऊन गेले त्यांनी भेटी दिल्या. आमदार साहेबांनी म- मदतही पाठवली, धान्य पाठवलं, किराणा सामान पाठवलं प्रत्येक घराघरामध्ये. त्यांनी येऊन प्रत्यक्ष येऊन भेटी येऊन पाहणी करून गेले. खासदार साहेब पण येऊन गेले, पाहणी करून गेले.
धन्यवाद.
मॅडम आहेत, आपल्या ज्या तहसीलदार मॅडम आहेत ना, त्यांनी स्वतःनी सुद्धा अहवाल दिलेला आहे की जर असे जर
हां बोला बोला. हां हां बरोबर बरोबर बरोबर. एक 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 मिनिट जरा. तिचं संरक्षण किंवा त्याची नियोजन करण्याचं काम हे आपत्ती व्यवस्थापन प्रमुख म्हणून तहसीलदार यांचं आहे. तर ह्या ठिकाणी तहसीलदारांचं रोल काय आहे किंवा तहसीलदारांनी ह्या तुमच्या पूरग्रस्तांना नेमकी मदत किंवा संबंधित विभागाकडे कशा पद्धतीने त्यांच्यावर कारवाई व्हावी यासाठी काय त्यांचं म्हणणं आहे किंवा त्यांनी काय निर्णय घेतलेला आहे?
सर आम्ही तहसीलदार मॅडमांना तर सर्वात प्रथम आम्ही अर्ज दिला होता तेरा दोन दोन हजार चोवीस रोजी त्यांना दिला होता आणि दुसरा अर्ज आम्ही नगरपंचायतला पंधरा दोन दोन हजार चोवीसला अर्ज दिला होता. आणि पंधरा तारखेच्या संध्याकाळी माझे मिस्टर इथे येऊन आपल्या नगरपंचायतला जाऊन तिथले इंजिनियर स्वतः जाऊन ते बांधकाम बघितलं होतं त्यांनी, पण तरी त्यांनी कुठल्याच प्रकारची तिथे कारवाई केलेली नव्हती. आणि त्याच्यानंतर आम्ही दोघं मिस्टर मिस्टर आणि मी जाऊन तहसीलदार मॅडमांना भेटलेलो. त्या बोलतात की तुम्ही तिथे आहेत ना नगरसेविका, तर तुम्ही तिथे स्त्री शक्ती तुम्ही तुमची दाखवा तिथे आणि तुम्ही तिथे काहीतरी भूमिका घ्या आणि तिथे ते बांधकाम जे आहे ते थांबवा. तर सर एवढा मोठं जर बांधकाम आम्हाला जर थांबवता आलं असतं तर कदाचित मग आज हा दिवस आला नसता. आणि आता त्यांनी जो अहवाल दिलाय त्याच्यामध्ये त्यांनी स्पष्ट लिहिलेलं आहे की आता जर सात तारखेला पहाटे जो पाऊस पडला तशी जर पूरक परिस्थिती जर तसं जर निर्माण झालं ना तर पूर्ण बा गुजराती बागेमध्ये पाणी शिरण्याची शक्यता आहे आणि परत ती स्थिती होईल, हे त्यांनी अहवालामध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे सर.
म्हणजे ही जबाबदारी खऱ्या अर्थाने जो नैसर्गिक जी काही आपत्ती येते त्याचं मेन जे काही नियोजन आहे ते तहसीलदारांकडे असतंय.
हो हो
म्हणजे तुम्ही तहसीलदारांना पत्रव्यवहार करून देखील समजा आता एवढा मोठा हा पूर परिस्थिती निर्माण झाली तरी देखील तहसीलदारांचं म्हणणं काय आलं का बाबा हे तुम्ही तुमची स्त्री शक्ती किंवा म्हणजे ती त्यांची स्वतःची आपत्ती व्यवस्थापन प्रमुख आहेत त्या, असं असं असताना देखील म्हणजे त्यांनी तेवढा गांभीर्यपूर्वक तुमच्या त्या विषयाकडे लक्ष दिलं नाही.
हो हा, हे त्यांचे शब्द होते. हो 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 नाही नाही दिलं, अजिबात दिलेलं नाहीये. कारण ते दहा वेळा त्याच रोडनी सर येतात जातात, त्यांनी कधी तिथे चौकशी सुद्धा केलेली नाहीये. आणि एवढ्या वेळा आमचेच अर्ज काय कितीतरी जणांनी अर्ज दिले होते, त्यांनी एकाचाही अर्ज बघितला नव्हता. जेव्हा ज्यावेळेस रविवारी सकाळी सात वाजता सगळे तिथे बसलेले रोड रोडवर, तेव्हा कुठे त्या तिथे आल्या होत्या आणि तेव्हा तिथे ते उत्तरं देत होत्या. पण ती उत्तरं पण त्यांची ती समाधानकारक नव्हती खरं तर. पण त्यांनी आता ऍक्शन घ्यायलाच पाहिजे काहीतरी, कारण एक एकाच आणि दोघांचं म्हणणं नाही, आज गुजराती बागेत सर्व सर्वांचंच म्हणणं आहे हे.
बरोबर. हे सर्वच एक.
त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात महापूर आहे. काय सांगाल, त्यांच्या लोकांची मागणी अशी आहे का ते बांधकाम हटवण्यात यावं, काय सांगाल याच्यावर?
सात जुलैला पहाटे जो ढगफुटी सदृश पाऊस झाला त्यामुळे जो भारंगीला महापूर आला त्या महापुरात काही विकास काम
चालू आहे, त्या संदर्भात उपोषण चालू आहे, काय सांगाल?
नदीपात्रात नगरपं नदीपात्रालगत नगरपंचायतच्या जी काही विकास कामं चालू आहे त्या संदर्भात सात जुलैला जो ढगफुटी सदृश महापूर आला त्या महापुरातून बचावासाठी तात्कालिक ज्या काही आपत्कालीन उपाययोजना करायच्या आहेत त्या आपत्कालिक उपाययोजनांच्या अंतर्गत जी नदीपात्रात रस्त्याची जी संरक्षण भिंत होती त्याची जी अतिरिक्त उंची आहे ती कमी करण्याचं काम चालू आहे. मधला भराव काढण्याचं पण काम चालू आहे नगरपंचायतमार्फत आणि त्या संदर्भात सविस्तर तांत्रिक अहवाल प्राप्त करून घेण्याची कार्यवाही सुरू आहे. सदरचा अहवाल प्राप्त झाल्यानंतर त्या संदर्भात अंतिम निर्णय घेण्यात येईल. धन्यवाद.
पूर्ण बांधकाम काढणार होते, उंची कमी करणार होते.
ता सविस्तर तांत्रिक अहवाल प्राप्त झाल्यानंतर अंतिम कार्यवाही करण्यात येईल.
साहेब, जर न उंची कमी करण्याचं आता जो काम चालू आहे, जर अगोदरच तुमच्या एस्टिमेटमध्ये ती उंची जर का कमी असती तर शासनाचे पैसे वाचले नसते का तुम्हाला वाटतं?
या संदर्भात जो काही ढगफुटी सदृश पाऊस झाला आणि त्या संदर्भात जो काही सविस्तर तांत्रिक अहवाल आहे तो आल्यानंतरच त्या संदर्भात जे काही आहे सविस्तर ते उत्तर देण्यात येईल.
साहेब, डी पी आर मंजूर नाही अशी माहिती मिळते, काय सांगाल?
सदर डी पी आरचा जो प्रोजेक्टेड लँड यूज आहे, प्रपोज लँड यूज, तो मंजूर करण्यात आलेला आहे आणि त्या संदर्भात सूचना हरकतीनंतर तो अंतिम करण्याची कार्यवाही प्रस्तावित आहे.
नाही पण साहेब, त्याच्यावर तर हरकती घेतल्या होत्या, त्याच्यावर बऱ्याचशा हरकती, डी पी आर मंजूर केला कसा काय?
डी पी आर सध्या पी एल यू मंजूर आहे आणि त्या संदर्भात ज्या सूचना हरकती आहेत त्याच्यावर सुनावणी झालेली आहे आणि तो अंतिम करण्याची कार्यवाही प्रस्तावित आहे.
त्या बाजूला जो गणेश घाट चालू आहे, गणेश घाटाचं काम चालू आहे, तोही नदीपात्रात आहे.
सदर गणेश घाटच्या ज्या नदीपात्रात येऊ शकणाऱ्या ज्या दोन पायऱ्या होत्या त्या नगरपंचायत मार्फत निष्कासित करण्यात आलेल्या आहेत.
बरं, ते नदीपात्रात दोनच पायऱ्या आहेत की अजून पूर्ण बांधकाम येतो?
सद्यस्थितीत तर दोनच पायऱ्या होत्या आमच्या आणि त्यानुसार सविस्तर तांत्रिक अहवाल त्या संदर्भात पण आपण तयार करत आहोत.
हां
तो तांत्रिक अहवाल प्राप्त झाल्यानंतर पुढची कार्यवाही प्रस्तावित आहे.
बरं साहेब, आता जो आमरण उपोषण चालू आहे त्या संदर्भात तुम्ही काय उपाययोजना करणार आहात की उपोषण करताना तसंच बसून ठेवणार आहात?
त्या संदर्भात तहसीलदार मॅडम यांच्याशी चर्चा करून पुढील निर्णय घेण्यात येईल.
जुलैला जो महापूर झाला त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
गेल्या रविवारी म्हणजे एक आठवडा त्याला उलटून गेला. अशी घटना घडली की दुश्मनाच्या दुश्मनाला पण अशी अशी परिस्थिती अनुभवता नाही आली पाहिजे, अशी घटना घडली. एवढा भयानक महापूर आला आणि गेले चाळीस वर्ष तेथील रहिवासी, आता मी तिथला नवीन रहिवासी आहे आणि असं वाटलंच नव्हतं की आता मला गेले पाच ते सहा महिने झाले मी तिथे राहायला गेलो नवीन बिल्डिंगमध्ये आणि असं आकस्मिक घटना घडली आणि अचानक बिल्डिंग पाण्याखाली गेली.
अच्छा.
बिल्डिंग खाली सर्व वाहने आमची पाण्याखाली बुडाली. मोठा लाखो रुपयांचं नुकसान झालं आणि मग हे नुकसान झालं सर्व प्रशासन.
किती गाड्या गेल्या याच्यात?
हां, आमच्या पाच कार पाण्याखाली होत्या आणि वीस ते पंचवीस बाईक आमच्या पाण्यात पूर्णपणे पाण्याखाली होत्या.
किती गाड्या गेल्या? अच्छा. आता नगरपंचायतनी पुढं तुम्हाला काय आश्वासन दिलं आहे?
हे बघा, हा महापूर येण्याचं कारण एवढे वर्ष झाले भारंगी नदीला कधी महापूर आलेला दिसतो का? आपण काय म्हणतो भारंगी नदी, तिला कुठे महापूर येणार? याच्या मागं महत्त्वाचं कारण असं आहे की एखादं अनपढ माणूस पण तिथं उभा केला ना ब्रिजवर येऊन आणि सांगितलं की बाबा हा पूर का आला, एखादा खेडे गावातला माणूस पण साधा उभा केला असुशिक्षित, तोही सांगू शकेल की बाबा या नदीपात्रामध्ये जे जी बांधकामं झालेली आहेत, जो गार्डन आहे, नंतर हे नवीन जे दोन बांधकाम आहे, जो रस्ता आहे, मोठी वॉल कंपाऊंड उभी केली आहे. तुम्ही निसर्गाशी छेडछाड करणार तर निसर्ग तुम्हाला रौद्ररूप दाखवणारच ना. हां, आणि जे ठेकेदार आहेत, प्रशासन आहेत, तुमची घरं सेफ असतील हो, पण तुम्ही हे सर्व कामं करत असताना तुम्हाला माणुसकी म्हणून तुम्हाला काय असं वाटत नाही का की ह्या नदीजवळ जे काही रहिवासी आहे, जे काही इमारती आहेत, हे आपण असं बांधकाम केल्यामुळे हे मोठी दुर्घटना घडू शकते आणि ती प्रत्यक्षपणे घडली. आणि नगरपंचायत नगरपंचायतला ग्रामपंचायतनी सर्वतोपरी वर्क ऑर्डर निघण्या अगोदर पत्रव्यवहार केला तरी पण तुम्ही कुठल्याही प्रकारची त्याची दखल घेतली नाही.
अच्छा.
म्हणजे तुम्ही ही जीव जीवितहानी होण्याची आणि ही जी काही वित्तहानी होण्याची वाट पाहत आहात का? म्हणजे तुम्ही लोकांच्या मरणावर उठलेत का? तुम्ही प्रशासन कशासाठी असतं?
अच्छा.
लोकांच्या प्रोटेक्शनसाठी असतं, लोकांना सेवा देण्यासाठी असतं की लोकांची घरं उद्ध्वस्त करण्यासाठी असतं प्रशासन?
बरोबर.
हा, तुम्ही तुम्हाला याचं काय कळतं का? माणुसकी म्हणून तुम्हाला कळलं पाहिजे होतं, ठेकेदारांना कळलं पाहिजे होतं, संबंधित सर्व अधिकाऱ्यांना कळलं पाहिजे होतं की या ठिकाणी असं बांधकाम होईल झाल्यामुळे आणि दुर्घटना घडू शकते. हे कोणालाही कोणालाही येणार जाणार कळेल की पुढे दुर्घटना घडू शकते. तर तुम्ही अधिकारी वर्गांना तुम्हाला हे कळून सुद्धा तुम्ही लोकांच्या जीवावर का उठले? तुम्हाला तुम्हाला काय थोडीशी सुद्धा माणुसकी राहिलेली नाही का?
ओके. तुमचं नाव?
माझं नाव चेतन विश्वास गावट.
चा- जवळजवळ चाळीस वर्षापासून या गुजराती बागेत राहते, पण असं कधी पाणी आलेलं बघितलं नव्हतं. एक वेळा आलं होतं तेव्हा फक्त वरंडापर्यंत पाणी आलं होतं, खालच्या पाय बुडेल एवढं. पण आता एवढं पाणी आलं, सकाळी एवढा पाऊस पडतो पाऊस पडतो, मग पाच वाजता बघतो खाली पलंगातून खाली उतरते, अरे बापरे गुडघ्या एवढं पाणी. मग हळू लवकर लवकर जाऊन आमच्या मुलाला उठवले, बाळा उठ, आपल्या घरात सगळं पाणी आलं. पाठीमागून पाणी, रोडवरनं पाणी आणि बाजूच्या घरात कंपाऊंड पडलेले तिथून पाणी, पुढच्या दरवाजात असं लाटा मारत होतं एवढं पाणी. ते पाणी आल्यामुळे ते साप बी आलं का ते भीती. सगळे कपाट आमचे खराब झाले, कपडे तिथं सगळं पाच फ्रीज तर सगळे पाच फ्रीज आमचे खराब झाले. दोन ह्याचे मोटर पाण्याची ते खराब झाली, वॉशिंग मशीन खराब झालं.
दुकानात एवढं सामान भरलेलं, किराणा, आता किराणा दुकान म्हटल्यानंतर किती काय सामान असणार, ते एवढं सगळं नुकसान झालं. गोणीचे गोणी साखरेचं सगळं खाली पडून पाण्यामध्ये वाहून गेलं आणि मोटर आहे तिथे वरपर्यंत पाणी आलं. एवढं चिखल का पाय ठेवायची भीती आणि साप बीप आलं का काय चावायची भीती. काय करणार, कुठे जाणार, कोणाला सांगणार?
तुम्ही किती वर्षापासून राहता तिथे?
त्यामुळे जवळजवळ चाळीस वर्षापासून राहतो आम्ही, तेव्हा असं कधी झालं नव्हतं.
चाळीस वर्षापासून.
हं.
आता लवकरात लवकर ते भिंत पाडावी आणि आम्हाला त्याची हे करावी एवढी आमची विनंती.
बरं.
त्याच्यामध्ये आमची सासूबाई राहतात त्याच जाग्यावर, त्याच छत्रपती.
घ्या.
नदीच्या दोन्ही तीरावर शहापूरच्या हद्दीमध्ये आणि कळंबा बोरशेती ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये शिरल्यामुळे अनेक पूरग्रस्तांच्या घरात तीन ते चार फूट, पाच फूट, सहा फूट असं पाणी शिरून खूप मोठी वित्तहानी झाली. किमती फर्निचर, धान्य, कपडा, लत्ता वाहून गेले. त्याचबरोबर काहींच्या गाड्या चारचाकी वाहून गेल्या, काही दुचाक्या वाहून गेल्या. इलेक्ट्रॉनिक मशिनरीचं नुकसान झालं. T V, fridge, washing machine अशा प्रकारच्या वित्तीय हानी खूप झाली. सुदैवाने जीवितहानी झाली नाही. पण या हानीस जबाबदार असलेल्या मुख्याधिकाऱ्यास, त्याचबरोबर नदीपात्रात जी बांधकामं झाली ती नदी ज्या जलसंधारण विभागाच्या अखत्यारीत येते त्या जलसंधारण विभागाच्या अधिकाऱ्यांनी देखील इतकी मोठी बांधकाम होत असताना त्याकडे दुर्लक्ष केलं. म्हणून आमच्या सगळ्या पूरग्रस्तांच्या मागण्या आहेत की या मुख्याधिकाऱ्याला प्रथम निलंबित करावे, जलसंधारण अधिकाऱ्याच्या अभियंत्यांना निलंबित करावे आणि त्यांची खात्यांतर्गत चौकशी समिती नेमावी, चौकशी सुरू करण्यात यावी. त्याचबरोबर नदीपात्रातील सर्व बांधकामं, दोन वर्षापूर्वी झालेला जॉगिंग ट्रॅक असो की रस्त्याचं काम असो की गणेश घाट असो, ही सर्वच्या सर्व कामं जमीनदोस्त करण्यात यावी आणि नदीचं खोलीकरण करण्यात यावं, या आमच्या प्रमुख मागण्या आहेत. आणि जे नुकसान झालेलं आहे त्या नागरिकांना नुकसान भरपाई, भरघोस अशी नुकसान भरपाई आज आठ दिवस झाले पंचनामे होऊन तरी देखील अद्यापर्यंत शासनाची एक रुपयाची देखील मदत पूरग्रस्तांना प्राप्त झालेली नाही. दिवसेंदिवस शासनाकडून, हवामान खात्याकडून पावसासंबंधीचे निरनिराळे अलर्ट दिले जात आहेत. कुठे रेड अलर्ट आहे, कुठे ऑरेंज अलर्ट आहे, ठाणे जिल्ह्याला येलो अलर्ट दिलेला आहे. त्यामुळे आमचे पूरग्रस्त नागरिक नदीकाठाचे रात्री झोपत नाहीत. कधी अतिवृष्टी होईल आणि कधी पाणी घरात येईल याची शाश्वती राहिलेली नाही. त्यामुळे लवकरात लवकर ही बांधकामं जमीनदोस्त करावीत आणि पूरग्रस्तांना भरघोस अशी नुकसान भरपाई शासनाकडून देण्यात यावी. शासनाकडून होणाऱ्या या दिरंगाईचा देखील आम्ही या ठिकाणी निषेध करतो आणि या मुख्याधिकाऱ्याचा आणि जलसंधारण अधिकाऱ्यांचा देखील निषेध करतो. आणि आमचे उपोषण या मागण्या आमच्या मान्य झाल्याशिवाय, लेखी स्वरूपात आम्हाला आश्वासन मिळाल्याशिवाय उपोषण हे आंदोलन मागे घेण्यात येणार नाही. नागरिकांना यासाठी अवगत करण्यात येत आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद.
आले त्याची ईमेल आला याचा जलसंपदाचा. नाही आता पा- पाठवले.